नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत आहे. काही जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी आज दुपारनंतर पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यात बरसणार आहे. तर आज तुमच्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, वारसावणी, गोंदिया, भंडारा, घोटी, नागपूर या भागात आपल्याला अतिवृष्टीसारखा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. या ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये होईल. त्यानंतर उमरेड या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर वर्धा या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर वरुड, आर्वी, अमरावती, अचलपूर या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर वरुडमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस पडेल. त्यानंतर यवतमाळ, कारंजा, पुसद, वाशिम या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर उमरखेड, हिंगोली, नांदेड, वाघोला, परभणी, जिंतूर, लोणार, वाशिम या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर परळी, माजलगाव, बीड, केज या ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. तर लातूर, उदगीर, पेठ, तुळजापूर, बार्शी या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. तर सोलापूर, पंढरपूर या भागात ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. अहमदनगरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. त्यानंतर जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी पडेल. त्यानंतर नाशिकमध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, पारोळा, जळगाव, साक्री, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळेल. त्यानंतर सिल्लोड, चिखली, लोणार, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. तर पैठणमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहून हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, खामगाव, अकोला, अकोट, कारंजा या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आज पावसाचे वातावरण राहणार आहे. तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.